दोन गाई घरगुती विक्री आहे. दोन्ही गाई तिसऱ्या वेताला खाली व्हायला. दोन्ही गाई वीस प्लस दूध. ह्या गाईला पंधरा दिवस बाकी. व ह्या गाईला दहा बारा दिवस बाकी. सरासरी पंधरा वीस दिवसाच्या कच्च्या. एक जाफर जातीची म्हैस तिसऱ्या वेताला खाली व्हायला. बारा लिटर दूध म्हशीला. पंधरा तीन वर बाकी. घरगुती गॅरंटी पाहिजे असल्यास प्रत्यक्ष व्यवहार पाहण्यात पाहायला यावे.